Audio Jungle. Audio Jungle.
लोकविकास नागरी सहकारी बँकेच्या वतीनं आमचं सर्व संचालक बोर्डाच्या वतीनं आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्याला धन्यवाद सुद्धा देतो. लोकविकास नागरी सहकारी बँक गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी काम करते आहे आणि अनेक बेरोजगार असतील किंवा ज्यांना आवश्यकता असेल असे शेतकरी बांधव असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील, काही कमकुवत घटकातील मंडळी असतील किंवा ज्यांना काही व्यवसाय सुरू करायचा असेल, अशा सगळ्या मंडळींना त्या ठिकाणी कर्ज देऊन उभं करण्याचं काम लोकविकास नागरी सहकारी बँकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून त्या ठिकाणी सुरू आहे. आणि या वर्षीचं जर सांगायचं जर गेलं तर आपल्याला माहिती आहे, सांगायची आवश्यकता नाही, अत्यंत बँकेच्या बाबतीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये फार क्रुशियल पिरियड बँकेसाठी झाला. काही तीन चार महिने म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण अनेक बँका त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेने हे काढल्या, त्याच्यावरती निर्बंध लावले, काही बँकेचं लायसन त्या ठिकाणी रद्द केलं आणि अशा परिस्थितीमध्ये जनतेचा किंवा ठेवीदारांचा बँकेवरचा विश्वास त्या ठिकाणी कमी झाला. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आमच्या लोकविकास नागरी सहकारी बँकेचा कुठल्याही परिस्थितीमध्ये एक पैशाचा सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला परिणाम झाला नाही. काही मंडळींनी त्यांचे स्वतःचे पैसे असल्यामुळे विचारणा केली, पण जेव्हा त्यांना खात्री पडली की लोकविकास नागरी सहकारी बँक ही सक्षम आहे आणि या बँकेला कुठल्याही काही त्या ठिकाणी बाधा येऊ शकत नाही, आणि म्हणून आमचे कुठलाही एक पैसा सुद्धा आमच्याकडे त्या ठिकाणी कमी झालेला नाही. उलट आजची परिस्थिती आमची अशी आहे की जवळजवळ एकशे एकोणीस एकशे चाळीस कोटीपर्यंत आम्ही त्या ठिकाणी गेलो.
एकशे चाळीस.
एकशे दहा कोटीची ज्यावेळेस आम्ही बँक हातात घेतली त्यावेळेस एकशे दहा कोटीचं त्या ठिकाणी आमचं ठेवी होत्या, पण I as on today आता सध्या एकशे चाळीस कोटीपर्यंत आमच्या ठेवी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. म्हणजे सगळ्या ठेवीदार असतील किंवा तुमच्यासारखी मंडळी असतील किंवा आणखी बाकी मंडळी असतील, कर्जदार वगैरे असेल, सभासद असेल, यांचा प्रचंड विश्वास आमच्या बँकेवरती त्या ठिकाणी आहे. याचा अर्थ हाच होतो, कारण आमच्या ठेवी त्या ठिकाणी वाढत आहेत.
या बँकेमध्ये जवळजवळ आपण आतापर्यंत सभासद, कर्जदार वगैरे सगळे मिळून या बँकेशी संलग्न असलेले किंवा या बँकेच्या संपर्कात असलेले किंवा या बँकेशी व्यवहार करणारे जवळजवळ पंच्याहत्तर हजार या ठिकाणी मंडळी, पंच्याहत्तर हजार मंडळी आमच्या बँकेशी त्या ठिकाणी संलग्न झालेली आहे. मग कोणी सभासदाच्या माध्यमातून असेल, कोणी कर्जाच्या माध्यमातून असेल, कोणी ठेवीच्या माध्यमातून असेल, अशा अनेक माध्यमातून या बँकेशी जवळजवळ पंच्याहत्तर हजार लोक आपल्या या बँकेशी त्या ठिकाणी जुळलेले आहेत. दुसरं मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की रिझर्व्ह बँकेने एवढा क्रुशियल पिरियडमध्ये सुद्धा या लोकविकास नागरी बँक चांगल्या प्रकारची चालली आहे. लोकविकास नागरी सहकारी बँकेचं काम चांगल्या प्रकारचं आहे. आणि मग एक एक ज्याला ग्रेड म्हणतो आपण, ज्याला एक चांगल्या प्रकारचा ग्रेड म्हणतो, तो ग्रेड आम्हाला रिझर्व्ह बँकेने त्या ठिकाणी दिलेला आहे. ते एम एस डब्ल्यू एम म्हणजे ही थोडीशी ज्याला आपण ताकदवान बँक म्हणतो किंवा एक चांगल्या प्रकारची चालणारी बँक म्हणतो की जिच्यामध्ये अनुशासन चांगल्या प्रकारचं आहे, जिच्यामध्ये पारदर्शकता आहे, आणि अशाच बँकेला हे नामांकन पत्र त्या ठिकाणी दिलं जातं आणि ते नामांकन आम्हाला त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेने त्या ठिकाणी दिलेलं आहे. ही एक आमच्यासाठी एक अभिमानाची बाब त्या ठिकाणी आहे. दुसरा, दोन हजार तेवीस चोवीसचा जे काही आमची आता या ठिकाणी बँकेची काय परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, ती आपल्याला खाली ताळेबंद पूर्ण आम्ही जोडलेला आहे.
या
ते या
जा पहिला लागेल reserve.
zero point seven five percent net N P A. हा हा एक एकाहत्तरच आहे.
Seven point one.
हा seven point point seven one एवढं एवढं एन पी ए आमचं आहे. म्हणजे सगळे कर्जदार ॲज वेल ॲज झिरो म्हटलं तरी चालेल, म्हणजे एवढे कर्जदार त्या ठिकाणी आमच्या बँकेवरती एकदम विश्वास टाकून वेळेवरती कर्ज भर घेणे, वेळेवरती कर्ज परतफेड करणे, म्हणजे एवढी आमच्या बँकेच्या बाबतीमध्ये आमचे कर्जदार असतील ते सुद्धा त्या ठिकाणी तत्परता दाखवतात आणि सगळे डायरेक्टर असतील किंवा आमचे सर्व स्टाफ असेल, या सगळ्या मंडळींनी मिळून आज बँक ही पॉईंट सेवन वन पर्सेंट वरती त्या ठिकाणी एन पी ए त्या ठिकाणी आणलेला आहे. म्हणजे हे एक आणखी अत्यंत चांगल्या प्रकारचं एक हे काम करण्यात हे आहे. दुसरं, या बँकेला या वर्षी जवळजवळ एक लाख बत्तीस हजार पॉईंट सिक्स्टी नाईन म्हणजे जवळजवळ एक लाख तेहतीस हजार म्हणजे नेट प्रॉफिट झालेला आहे. एक कोटी तेहतीस लाख हा नेट प्रॉफिट आपल्या बँकेला या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे यावर्षी आमची इन्व्हेस्टमेंट आपण जर बघितली वरती तर मोठी इन्व्हेस्टमेंट आहे आमच्यावाली. आम्ही म्हणजे चांगली बँक आहे, सहसा बँकेला शाखा उघडण्याची परमिशन रिझर्व्ह बँक देत नाही, परंतु आमची चांगली बँक असल्यामुळं आम्हाला नामांकन मिळाल्यामुळं आम्हाला बँकेनं त्या ठिकाणी शाखा उघडण्याची परमिशन दिली आणि पडेगावला जवळजवळ आम्ही त्या ठिकाणी पन्नास लाख रुपये खर्च करून अप टू डेट अशी शाखा आम्ही पडेगावला त्या ठिकाणी नवीन शाखा उघडली पडेगावला मेन रोडवरती. त्या ठिकाणी अगदी सगळ्या काही गोष्टी त्या ठिकाणी जेवढ्या काही आज बँकिंग क्षेत्रामध्ये अपडेट जी आहे त्या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी पूर्तता केलेली. ही बारावी शाखा आहे आमच्या, बारावी शाखा आहे. दुसऱ्या टीव्ही सेंटरला आपण बघितलं असेल, टीव्ही सेंटरला सुद्धा आम्ही स्वतःच्या मालकीच्या ॲज वेल ॲज मालकीची महानगरपालिकेची जागा आहे ती लीजवरती, परंतु ती बी त्यांचे जेवढं पेमेंट होतं जवळजवळ आम्हाला त्या ठिकाणी सव्वा करोड रुपये आम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागले आणि पुन्हा इंटेरियरला जवळजवळ आम्ही पंचवीस एक लाख रुपये त्या ठिकाणी खर्च केले. म्हणजे असे जवळजवळ दीड ते पावणे दोन करोड रुपये त्या याच्यामध्ये गेले. तीस पस्तीस चाळीस लाख रुपये आम्हाला पडेगावच्या शाखेमध्ये त्या ठिकाणी लागले. म्हणजे आमची या दोन शाखेमध्ये दोन कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी झालेली, स्वतःची इन्व्हेस्टमेंट. आणि दुसरी एक जी आहे तर आम्ही स्वतःची जागा वाळूजला त्या ठिकाणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आमचे जवळजवळ दीड कोटी रुपये त्या ठिकाणी गेलेले आहेत. वाळूच्या जागा घेण्यामध्ये आम्ही थोड्याच दिवसामध्ये त्या ठिकाणी कामाला सुरुवात करणार आहे. बँकेच्या वतीने या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत बँकेने कशा प्रकारची प्रगती केली याचा आढावा मांडण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि बँकेने अतिशय चांगल्या प्रकारची प्रगती या एक वर्षाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. जवळजवळ दोन ब्रँचेस आम्ही त्या ठिकाणी नवीन उघडलेले आहेत आणि दोन ब्रांचेस करता स्वतःच्या तीन ब्रांचेस करता स्वतःच्या जागा त्या ठिकाणी आम्ही घेतलेल्या आहेत. रिझर्व्ह बँकेनं लोकविकास नागरी सहकारी बँक ही चांगल्या प्रकारची बँक आहे, एक पारदर्शकपणाने त्या ठिकाणी काम करत आहे आणि चांगली ताकदवान बँक त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी बँकेने रिझर्व्ह बँकेने एक नामांकन त्या ठिकाणी आपण M S F C D S जे म्हणतो, जे नामांकन पत्र दिल्या जातात ते रिझर्व्ह बँकेने आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. यावर्षी बँकेचा आमचा नफा, निव्वळ नफा एक कोटी बत्तीस तेहतीस लाख त्या ठिकाणी झालेला आहे. एक कोटी तेहतीस लाख निव्वळ नफा आमचा त्या ठिकाणी झालेला आहे. वास्तविक पाहता जवळजवळ तीन साडेतीन कोटी रुपये आम्ही नवीन जागा घेण्यामध्ये आणि ब्रांचेस उघडण्यामध्ये त्या ठिकाणी खर्च केले. ते जर इकडे टाकले असते तर जवळजवळ चार साडेचार कोटीपर्यंत आमचा नफा त्या ठिकाणी झाला असता, परंतु तेही कामं गरजेचे होते आणि म्हणून आज निव्वळ नफा आमचा जो आहे एक कोटी तेहतीस लाख रुपये त्या ठिकाणी झालेला आहे. आणि जवळजवळ चारशे सव्वा चारशे अण्णासाहेब महामंडळाच्या सुशिक्षित बेरोजगारांना आम्ही त्या ठिकाणी कर्ज वाटप केलेलं आहे. आमचा एन पी ए जो आहे या वर्षीचा ॲज वेल ॲज झिरो म्हटलं तरी चालेल, परंतु तुम्हाला सांगायचं जर झालं तर zero point seven one percent त्या ठिकाणी आमचा एन पी ए, म्हणजे बँक एकदम चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी आहे. आणि बँक नावारूपाला आणलं, ताकदवान बँक बनवण्याकरता आमचे सहकारी सर्व डायरेक्टर असतील किंवा आमचे कर्मचारी असतील किंवा आमचे सभासद असतील, आमचे ग्राहक असतील, यांचा सर्वात सिंहाचा वाटा या बँकेला मोठं करण्याकरता त्या ठिकाणी आहे आणि त्यांना मी त्या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांचाही सुद्धा मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.